नमस्कार, Shital Mohite Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्ही आता हे पाहत आहात, हे काय आहे सांगा, ओळखलं का? तर आज बनवलेली आहे मी कोल्हापुरी मिसळ. तर आता कोल्हापुरी मिसळ आता आपण सर्व करूया. तर चला तर चला आपण आता मिसळ आता सर्व करूया. तर सर्वप्रथम मी हे दही घेते, नंतर शेव चिवडा, हा आहे फरसाणा, हा कांदा आहे. मी आता कांदा इथंच खाली मध्ये हे करते, कारण सगळ्या वाट्या यात बसणार नाहीत. आणि इथं आता ही आपली ह्यामध्ये मी एकत्र घातलं हे, कारण आता म्हटलं घर घरातच खायचं आहे, आता कुठं पाहुणे वगैरे आहेत, आपणच खाणार आहे, म्हणून हे सेपरेट मी काढलेलं नाही आहे. तसं पाहिलं तर हे सेपरेटच काढायचं असते. आणि हा आपला वरती असा कट घालायचा ह्याच्यावरती मस्तपैकी. कटाशिवाय मिसळ चांगली लागत नसते. तर हा कट आणि हा ब्रेड आहे बघा. आता हा ब्रेड आहे ना, कोल्हापुरात ह्याला पाव म्हणतात. हे बघा, हे आम्ही ह्या पेटी, हे बघा, हे पाव आहे असा हा. आणि आम्ही पेटीचा असा आणलेला आहे, मोठीच पेटी आणलेली आहे. तर हा साधा पाव आहे. तर बघा, हे स्पेशल कोल्हापुरी आहे. आणि कसं आहे, कोल्हापुरी म्हटल्यावर सगळी काय म्हणतात झणझणीत तिखट वगैरे, पण तसं काय जास्त तिखट नसतं बरं का. कारण आम्ही बाहेर का काही ठिकाणी गेलो ना, हे जे असतं ते कोल्हापुरी म्हणून खूपच तिखट असतं. पण हे कोल्हापुरी इकडं कसं आहे, जास्तीत जास्त ल डार्क कलर म्हणजे लाल भडक असा ह्याचा म्हणजे बेडगी मिरचीचा जास्त वापर इकडं असतो आणि त्याच्यामुळे हे जास्त डार्क दिसत असते, तिखटपणा खूप कमी असतो याला. आणि म्हणून आम्ही जे बाहेर गेल्यानंतर कोल्हापुरी म्हणून जर एखादा पदार्थ घेतला ना, खूप तिखट लागतो आम्हाला. पण तशी ही आपली इकडची ही मिरची नसते किंवा तिखट नसतं इकडचं. तर ही आहे आमची कोल्हापूरची मिसळ आहे. काही ठिकाणी हा चिवडा वापरतात किंवा नाही वापरतात, काही ठिकाणी हा फरसाणा वापरतात, आपल्या आवडीनुसार हे असतं. आणि लिंबूची फोड एक राहिलेली आहे महत्त्वाची म्हणजे, आणि लिंबूची फोड. तर अशा प्रकारे हे कोल्हापुरी मिसळ कशी आहे ते आम्हाला नक्की सांगा. तर चला या खायला कोल्हापुरी मिसळ घरच्या घरी,
Kolhapuri special misal.
Thank you. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.